BULDHANA जिल्ह्यातील शेगाव शहरामधील वर्दळीच्या भागावर जड वाहनांना बंदी घालून जड वाहतूक गावाबाहेरून वळवावी अशी मागणी विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं शहर पोलीस स्टेशन, नगरपालिका प्रशासनाकडे करण्यात आली आहे. चार दिवसांपूर्वी याच ठिकाणी अपघात होऊन काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष हे जागीच ठार झाले होते. संत गजानन महाराज समाधी मंदिर असल्यानं शेगाव शहरामध्ये दर्शनासाठी असंख्य अशी प्रवासी वाहनं येतात. शहरात वाहनांच्या वर्दळीचं प्रमाण वाढलेलं आहे. अशातच शेगाव शहरातील माणिक स्टेअर्स, शिवनेरी चौक, मुरारका शाळेजवळील चौक, काशिलानी पेट्रोल पंप या रस्त्यावर कन्या शाळा, महात्मा ज्योतिबा फुले शाळा, अहिल्यादेवी होळकर नगर परिषद शाळा तसेच मौलाना अब्दुल आझाद शाळा, टिपू सुलतान शाळा तसेच राष्ट्रमाता इंदिरा गांधी शाळा आणि ग भी मुरारका शाळा तसेच ग भी मुरारका महाविद्यालय देखील आहे. दररोज प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांपासून ते महाविद्यालयीन विद्यार्थ्यांपर्यंत हजारो विद्यार्थी या रस्त्यानं ये जा करत असतात. आधीच या रस्त्यावर भाविक भक्तांच्या चारचाकी वाहनांची मोठी वर्दळ असते. त्यातच आता जड वाहनं सुद्धा या रस्त्यानं येत जात असून जड वाहनं देखील भरधाव वेगाने जाताना दिसून येत आहेत. यामुळे या रस्त्यानं ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. नुकतीच मुरारका शाळेजवळ एक भरधाव जड वाहनानं झालेल्या अपघातामध्ये एका इसमाचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अशा प्रकारची घटना पुन्हा भविष्यात होऊ नये यासाठी माणिक स्टोअर्स येथून ते काशेलानी पेट्रोल पंपापर्यंत जड वाहनांना प्रवेश बंदी घालण्यात यावी, अन्यथा भविष्यात अशा प्रकारची कोणतीही घटना घडल्यास सदर घटनेला आपले पोलीस आणि नगर परिषद प्रशासन जबाबदार राहील आणि यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी काही नागरिक आणि आंदोलकांकडून देण्यात आलाय. यावेळी विहिरींचे चंद्रकांत घोराळे, युवा क्रांती संघटनेचे अध्यक्ष विजय यादव, श्री शिवप्रतिष्ठानचे प्रवीण मोरखडे, भाजपचे रोहित धाराशिवकर, मुकुंदा खेडकर आदींची या ठिकाणी उपस्थिती होती.
मागील चार दिवसाच्या अगोदर आपल्या शहरातील प्रतिष्ठित नागरिक माननीय दीपक सलामपुरिया यांचं जड वाहनाच्या धक्का लागून अपघाती निधन झालेलं आहे. तसेच आपल्या शेगाव शहरात वाढती लोकसंख्या आणि या सर्व गोष्टीला आधारून माणिक स्टोअर ते मुरारका हायस्कूल या दरम्यान होत असलेली जड वाहतूक पोलीस स्टेशनने बंद करावी याकरिता ठाणेदार नितीन पाटील यांना निवेदन विविध संघटनांच्या माध्यमातून निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी या गोष्टीची गरज ही आज शेगावातली जी लोकसंख्या आहे आणि जो मधला मार्ग आहे त्या मार्गावर नेहमीच गर्दी असते, नागरिकांची ये जा असते आणि त्याच मधात हे जड वाहनांची जी वाहतूक होते या वाहतुकीमुळे येणाऱ्या काळात एखादा मोठा अपघात होऊन गावाची शांतता भंग होण्याचा जो प्रसंग आहे तो निर्माण होऊ शकतो. त्यामुळे पोलीस स्टेशननी दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन लवकरात लवकर ही जड वाहतूक गावातून होत असलेली बंद करण्यात यावी असं निवेदन आम्ही दिलेलं आहे.
ठाणेदारांची भेट घेतली, काय म्हणतात?
ठाणेदारांनी आज आम्हाला सर्वांना आश्वासन आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या काळात ही जड वाहतूक बंद करण्यात येईल म्हणून.